नमस्कार शेतकरी मित्रांसाठी बिग ब्रेकिंग न्यूज, महत्त्वाच्या ताज्या घडामोडी, शेती संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पहिली बातमी आहे पी एम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात. तर अफवा पसरत होती की पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जो आहे ते अठरा किंवा एकोणीस तारखेला जमा होणार, मात्र तसं काही नाही आहे. सध्या कोणती तयारी डिक्लेअर झालेली नाही, मात्र तारीख जी आहे ती फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येऊ शकते असा अंदाज आहे. त्याच्यामुळे खोट्या बातम्यांपासून सावध राहा. दुसरी महत्त्वाची बातमी, राज्यात जर बघितलं तर जे आहे नमो किसान योजनेचा सुद्धा हप्ता जे आहे पी एम किसान योजनेनंतर पडण्याची शक्यता, याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर तिसरी महत्त्वाची बातमी म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी जे आहे कमीत कमी हेक्टरी पाच हजार रुपये बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. जून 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 ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या महिन्यांदरम्यान जे नुकसान झालेलं होतं त्याचे पैसे मिळावे अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. यानंतर कांदा मार्केट जर बघितलं तर राज्यात जे आहे कांद्याला एक जवळपास आठशेपासून अठ्ठावीसशे रुपयापर्यंत मार्केट सध्या पाहायला मिळत आहे.